काय चाललंय? ही आज गावाची यात्रा.
हॅलो. यात्रा.
आणि ही जागा म्हणजे मानापानाची जागा.
बराबर आहे.
दारूचा अड्डा नाही, सट्ट्याची बिडी नाही.
नाही.
या ठिकाणी तुला माहिती आहे?
काय?
भाविक भक्त जमा झाले आहेत.
भाविक भक्त आलेले आहेत.
मंदिराजवळ भाविक भक्त जमा झाले आहेत.
भाविक भक्त आलेले आहेत.
आणि हेच नाही, तर तमाशातील 10-12 भाविक बाया सुद्धा आले आहेत.
मग? भाविक बाया आलेले आहेत?
हो.
त्यांना सांगा.
काय सांगू?
बाई, साधू महाराज येले म्हणे.
साधू महाराज आले आहेत.
हा, ब्रह्मचारी साधू महाराज.
ते कसे?
कमरापासून वर.
आणि खाली?
भरोसा नाही.
भरोसा नाही. अरे कमरापासून वर ब्रह्मचारी आणि खाली भरोसा नाही.
हो. नाही.
हे बघ.
काय?
चल मग जाऊया आणि त्यांना भेटूया आपण.
चला.
आली.
आली. अरे बापा, बाई या. राम राम बाई.
अ, बाई माणसाला कुठं राम राम करत असते का?
हे अरे तिने रामने कितला कंटाळा आहे. हो.
आम्ही तर रामाचे भक्त आहे बाई.
भक्त आहे.
आणि तुम्हाला रामाचा एवढा कंटाळा.
कंटाळा? यांना ओळखा.
कोण आहे?
हे परमेश्वर.
ए,
ब्रह्म.
ब्रह्म.
आणि हे?
हा म्हैशी झाला तो विष्णू.
ए, विष्णू.
विष्णू.
ब्रह्म विष्णू हाई आणि मी ह्याला आय
3-4 मिनिटं.
देवनाबा श्रमालय भाऊ.
अरे, लगेच ये, लगेच तयार होता. बाई, देवाचं नाव घ्या.
अहो, मला देवाचं नाव येत नाही.
बापरे, एवढी मोठी टरम पंप घेऊन देवाचं नाव येत नाही?
ट्रम्प पंप झालं, देवाचं नाव येत नाही का?
देवाचं नाव येत नाही?
अरे, मी खात्या पित्या घरची आहे.
शिकून देऊ?
शिकव.
शिकून देऊ? म्हणा माझ्या तुम्हाला.
हा.
वय, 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 वय.
काय झालं?
अंमळनेरला जाय गड्या.
आणि काय करू?
पत्रकारला सांग.
काय सांगू?
आमना जवानावर बलात्कार झाला.
ए, बाई कुठं माणसावर बलात्कार करत असते का?
बाई करत नाही का?
नाही.
एका फुटाचे अंतर.
तुमच्या नंतर एका फुटाचं असं का?
अंतर. म्हणा, अत्रम पुत्रम.
अत्रम पुत्रम.
मत घबरम.
मत घबरम.
सपाट भोकम दे ठोकम, भज गोविंदम, भज गोविंदम. वय भाऊ, खाऊ नका रे.
ए, पळू नका म्हणा.
पळू नका.
काय आहे?
आत्रम पुत्रम म्हणजे देवाचं नाव आहे.
असं आहे का?
आत्रम पुत्रम म्हणजे तुला कळालं का?
नाही.
हे देवाचे पुत्र आहेत, यांना घाबरू नको.
ए, घाबरू नको.
हा, घाबरू नको. आत्रम पुत्रम मत घाबरम.
सपाट भोकम दे ठोकम याचा अर्थ?
नारळ ले.
घेतला.
नारळनी शेडी काढतात.
काढली.
त्याला तीन बोकं शेतकरी.
हा.
आत्रम पुत्रम मत घबरम, सपाट भोकम दे ठोकम, खूप लाणी खांडले.
लय हुशार आहे तुम्ही. तुम्हाला एवढं ज्ञान ज्ञान कोणी शिकवलं?
जास्ती दळली नाही. परबत फेरी, परबत फेरी.
कशी?
सकाळी परबत फेरी 4 वाजता.
सकाळला बाई प्रभात फेरी काढतात.
तुम्ही माय, यानी माय, यानी भडवी, इनी माय.
ए, मन माय नव्हती.
मनी माय. 4 वाजता.
कशा गजर करतात? हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण
कृष्ण कृष्ण, हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे. उठलं, उठलं.
ए, काय उठवलं?
देवाची पालखी उठली.
बसा मी देवा.